हॅलो, नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन रेसिपीमध्ये. तर तुम्ही सगळेजण कसे आहात? मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आजच्या नवीन रेसिपीला सुरुवात करते. आज मी बनवते Simla mirchi, म्हणजे भरलेली Simla mirchi करते. दरवेळेला सुकी भाजी, पातळ भाजी असं खाऊन खाऊन बोर होतं आणि टिफिनमध्ये सगळं अशा पातळ वगैरे भाजी देणे देण्याचा थोडासा कंटाळा येतो. त्यामुळे सुकी भाजी काय बनवायची, भाजी तशी एकच असते पण ती करण्याची पद्धत थोडी वेगवेगळी असते. त्यामुळे ना प्रत्येक वेळी वेगवेगळी अशा पद्धतीने भाजी बनवली ना तर तोंडाला पण छान चव येते आणि मग ती भाजी खाण्याचा कंटाळा येत नाही. तर बऱ्याच जणांना ना Simla mirchi खावं वाटत नाही, का तर त्याच्यामध्ये खूप सगळ्या बिया असतात आणि त्या कचकच लागतात खाताना. तर चला, छान अशी रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ज्यांना ज्यांना Simla mirchi आवडत नाही ते सुद्धा आवडीने Simla mirchi खातील. तर बघा, इथं मी ना पावशेर Simla mirchi आणलेली आहे. तर त्या कट करून घ्यायच्या आहे आपल्याला. देठाच्या साईडनी ना कट करून घ्यायचं आहे आणि असं त्याला पोकळ बनवायचं. आतमधून ज्याच्यामध्ये बी वगैरे असतं ना ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. बघा, सुरीच्या साह्याने ना असं गोल करायचं. गोल करून पूर्ण देठाची साईड पूर्ण आपल्याला काढून घ्यायची आहे आणि आतमध्ये जे बी असतं ना ते सुरीच्या साह्याने आतमध्ये लोटायचं आणि नंतर आहे ना पेपरवरती असं टॅप टॅप करून घ्यायचं. त्याच्यामधलं प्रत्येक बी असं आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. बी मु काढलं ना तर मग Simla mirchi खाताना आहे ना बी लागत नाही, चव लागते. त्या बीमुळे बऱ्याच जणांना आहे ना Simla mirchi खावाशी वाटत नाही. तर अशा पद्धतीनं केली ना तर आवडीने मुलं पण खातील आणि टिफिनसाठी छान अशी झटपट रेसिपी आहे. तर बघा, इथं सगळ्या Simla mirchi मी असं पोकळ करून घेतलेले आहे. तर त्यासाठी आपल्याला मसाला बनवायचा आहे. इथं आहे ना मी गावरान लसूण होता फक्त हातावरती चोळून घेतलेला आहे. दोन कांड्या घेतल्या लसणाच्या. त्याच्यानंतर आहे ना सुकं खोबरं घेतलेलं आहे, कट करून घेतलं आहे. आपल्याला ना मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे ना इथं कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता मी मिक्सरला वाटून घेते. बघा, इथं छान असं आहे ना मिक्सरला मी वाटण बनवून घेतलेलं आहे. छान असं बारीक करून घेतलेलं आहे. खोबरं आहे ना लवकर बारीक होत नाही. तुम्ही किसून घेतलं किंवा मग असं कट करून आहे ना थोडंसं फिरवायचं, परत बंद करायचं, थोडंसं मिक्सर फिरवायचं, परत बंद करायचं, असं बंद चालू बंद चालू करूनच आपल्याला ही पे बिना पाण्याची पेस्ट बनवायची आहे. आता हे मसाला बनवायचा आहे. तर मसाला मी इथं ना एका ताटामध्ये काढून घेतला आहे. आता इथं काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे एक चमचा, थोडीशी हळदी टाकली आहे, थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे.
आणि इथे थोडासा गरम मसाला पण टाकलेला आहे. धना पावडर, जिरा पावडर असं तुम्ही सगळे मसाले टाकू शकतात. धना पावडर, जिरा पावडर नसेल तर नुसता गरम मसाला टाकला तरी भाजी छान होते. बघा इथं मी सगळे मसाले टाकून घेतलेले आहे. आता चवीनुसार इथं मसाल्यामध्येच मीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. इथं मी मीठ टाकून घेतले. आता आपल्याला हा मसाला आहे ना चांगला मिक्स करायचा आहे. तर त्या अगोदर एक अर्धीशी ओगळी ना तेल टाकून घ्यायचं, म्हणजे ना मसाला छान होतो. आणि मसाला आहे ना भरताना ना मसाला अजिबात मिरचीच्या बाहेर निघत नाही, त्यामुळे ना थोडंसं ओलसरपणा येतो. मग थोडंसं तेल टाकायचं आहे. पाणी वगैरे तर आपल्याला अजिबात ॲड करायचं नाही आहे. आणि ना शेंगदाणे भाजून घेतले होते आणि त्याचा ना बारीक कूट बनवून घेतलेला आहे. इथं अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट पण मी इथं वापरून घेतलेला आहे. आता हा पूर्ण मसाला इथं आपला झालेला आहे, म्हणजे चांगला मिक्स वगैरे करून घ्यायचा. म्हणजे याच्यामध्ये आता दुसरं काहीही ॲड करायचं नाही आहे आपल्याला. छान असा मसाला आहे ना मिक्स करून घ्यायचा. याची चव चव आहे ना अप्रतिम येते. बघा मसाला किती सुंदर दिसतोय, रंग खूप सुंदर आलेला आहे आणि आपला मसाला इथं रेडी झालेला आहे. अजिबात सुका सुका मसाला नाही आहे, त्याच्यामुळे ना मसाला आहे ना मिरचीमध्ये भरल्यानंतर बाहेर निघत नाही. आता मसाला आहे ना मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. बघा असा मसाला आहे ना थोडा थोडा करून करून आहे ना त्याच्यामध्ये चांगला मसाला भरून घ्यायचा. एक एक करून आहे ना सगळ्या मिरचीमध्ये ना छान असा मसाला इथं भरून घ्यायचा. बघा आता मी आहे ना सगळ्या मिरच्यांमध्ये ना असं दाबून दाबून आहे ना असं प्रेस करून त्याला व्यवस्थित असा मसाला भरून घ्यायचा, म्हणजे ना सगळा मसाला व्यवस्थित त्याच्यामध्ये बसतो. तर बघा इथं मी सगळ्या मिरच्यांमध्ये ना मसाला छान असा भरवून घेतलेला आहे आणि उरलेला हा मसाला आहे याचा पण आपल्याला उपयोग करायचा आहे. बघा आता इथं मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली, गरम झाल्यानंतर मग कढईमध्ये ना एक ते दीड उघडे तेल टाकायचे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला मसाले टाकायचे. इथं मोहरी टाकली, जिरं टाकायचे. जिरं मोहरी चांगली छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये ना आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता पण छान असं तडतडला की थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंग पण छान भाजला जातो मग तेलामध्ये. आणि लगेच आपल्याला जी Simla mirchi भरून घेतलेली ना ती अशी ठेवून घ्यायची आहे. आता छान असं तेलामध्ये ना आपल्याला छान अशा डाग येईपर्यंत ना या सिमला मिरच्या परतून घ्यायच्या आहे.
बघा सगळ्या सिमला मिरच्या मस्त तेलामध्ये आता मी सोडलेल्या आहे आणि याला आहे ना दोन पाच मिनटं असं लगेच चेंज करत राहायचं, म्हणजे आलटून पलटून असं नाही का चांगलं असं त्याला आहे ना परतल्यानंतर कसं असे डाग लागतात तसे डाग लागले ना तर मिरची छान परतल्या जाते. मग त्याची जागा वगैरे सगळे असं चेंज करून घ्यायचे, खालीवर खालीवर करत राहायचं, म्हणजे सगळ्या साईडनी ना मिरची चांगली भाजल्या जाते, तेलाचा चांगला चटका मिरचीला लागतो आणि मग मिरची शिजायला वेळ लागत नाही. बघा छान असं परतून घ्यायची सगळी शिमला मिरची. इथं मी आता ना झाकण ठेवून देते पाच मिनटं. बघा पाच मिनटं झालेली आहे. आता आपण बघूया छान अशी वाफ दबते, मग वाफेवरती पण छान अशा शिमला मिरच्या शिजवून होतात. बघा परत छान अशी परतून घ्यायची, परत त्याची साईड चेंज करायची, व्यवस्थित असं पलटून घेत राहायचं. कोणतीही भाजी करताना ना घाई गडबड करावी लागत नाही, त्यामुळे ना थोडासा वेळ लागतो पण भाजी छान होते. बघा आता व्यवस्थित अशी परतून घ्यायची, जागा वगैरे त्याची चेंज करायची. त्याच्यानंतर आपल्याला जे उरलेला मसाला आहे तो आता इथं टाकून घ्यायचा आहे. मसाला पण आता इथं छान असा परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच ठेवलेली आहे, कमी गॅसवरतीच आपल्याला सगळे भाजी वगैरे आहे ती शिजवून घ्यायची आहे. बघा मिरची चांगली परतलेली आहे. आता इथं आहे ना मी एक ग्लास आहे ना गरम पाणी इथं टाकून घेतले. मिरची ना थोडीशी शिजते वाफेवरती, त्याच्यामुळे जास्त पण पाणी टाकायची नाही आहे, कारण की आपल्याला ही भाजी ना सुकी भाजी बनवायची ना, तर फक्त शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. शिजल्यानंतर आहे ना भाजी एकदम कोरडी होते. बघा भाजी मस्त शिजलेली आहे, मसाला पण आणि पाणी पण पूर्णपणे जिरलेलं आहे. भाजी एकदम छान दिसतीये, पूर्ण मिरची पण मस्त शिजलेली आहे, मसाला पण छान झालेला आहे. अशा पद्धतीने आपण मस्तपैकी शिमला मिरचीची भाजी बनवून खाऊ शकतो आणि टिफिनसाठी एकदम झटपट रेसिपी आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर ते पण कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ, छान छान रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला भेटत आहे, तर नक्की सपोर्ट करा. बघा मस्त अशी भाजी इथं तयार झालेली आहे. अप्रतिम आणि छान एकदम सुकी सुकी भाजी इथं रेडी झालेली आहे. चला व्हिडिओ कसा वाटला नं कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याच्या छान आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, खात राहा.